हो गया आपको कट गया 100 दुपारी मान्य शेळके साहेबांनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्याच्यामध्ये जे सांगितलं की काल रात्री काम करताना एक पोलीस सदस्य वास्तू आढळून आली आज आम्हाला त्यांनी काल रात्री पत्र लिहिल्यानंतर आम्ही जेव्हा इथे आलो तेव्हा आत्ता मी आतमध्ये जाऊन बघितलं आतमध्ये एक पाच पाच बाय पाच फुटाचा एक चेंबर आहे आणि त्याच्या आतमध्ये गेल्यावरही एक आणखी चेंबर आहे तिथे खूप मोठ्या प्रमाणात माती वगैरे साचलेली आहे वरून वरून दोन आणि तीन मोठ्या दगडी मूर्त्या दोन छोट्या आणि एक पादुका असे एकूण सहा ऑब्जेक्ट तिथे दिसून येतात पण मातीवर खूप साऱ्या बांगड्याचे तुकडे मातीच्या बांगड्या काचाच्या बांगड्या खूप सारे तुकडे आहेत आणि काही नाणी आहे जे मॉडर्न नाणी असेल पाच पैसे दहा पैसे आता ज्या चलनात नाही त्या खूप मोठ्या प्रमाणात आहे तर आता आम्ही पूर्वी माती काढण्याचं काम करतो माती काढायला आम्हाला अर्धा पाऊन तास लागेल त्याच्यानंतर मूर्ती जे क्लीन होईल त्यानंतर ते मूर्ती बाहेर काढण्याचा आम्ही प्रयत्न करतो आता तर निश्चित सांगता येत नाही फार अंधार आहे आणि माती असल्यामुळे म्हणजे लगेच बोलणं उचित होणार नाही ते आधी समजून घ्यावं लागेल बाहेर काढावं लागेल नंतर सांगतो दगडाच्या दगडाच्या आता बघू आपण नाही एकदम तातडीने तातडीने अंदाज देणं चांगलं नाही आता आम्ही ते कामच करत आहोत अर्ध्या एक तासानंतर ते मूर्त्या काढण्याचं काम करू तेव्हा बाहेर आल्यावर आपल्याला बघता येईल आणि आपण तो अंदाजही सांगू शकू की नेमका कोण एक साब आहे सहा बुटाचा चेंबर आहे नाही सिमेंटचं नाही चुन्याच प्लास्टर आहे आता तरी एकच असं नाही सांगता येणार आता जे कामात जे ऍक्सिडेंटली सापडली ती एकच चेंबर आहे नाही आता ती आम्ही मी स्वतः आतमध्ये गेलेलो आहे आणि ते सगळं बंदिस्त आहे आतमध्ये त्याच्यामुळे पलीकडे त्याच्या पलीकडे असण्याची काही शक्यता नाही असं तर आता सगळीकडे जवळपास तर आपण फर्चीचं काम केलेलं आहे हा एवढा पार्ट आपण रिपेअर करताना ते सापडलेला आहे बाकीच्या तर फर्ची काढूनच आपण रिपेअर केलेला त्याच्यामुळे मला शक्यता वाटत नाही पण तरीही आपण एकदा चेक करायला काही हरकत नाही